नमस्कार मंडळी, तर आज आपण आलेलो आहोत मामाच्या शेतामध्ये. हे पुढचं काही आपला मोठा बंधू सांगेल, चला.
नमस्कार मंडळी, आज माझा छोटा भाऊ अजिंक्य व्लॉगर हा खूप छान व्लॉग टाकतो ह्याला यूट्यूबला. तर आज तो आलाय माझ्याकडे. आज बळीराजाच्या आयुष्यातील आपण सर्वजण मराठवाड्यातील शेतकरी, कृषीप्रधान शेतकरी आहोत. शेतीला पहिल्यांदा प्राधान्य दिलं जातं आपल्याकडं. तर आज आपण प्रामुख्याने शेतकऱ्याच्या आयुष्यात दोन सण महत्त्वाचे असतात, त्यातला पोळा आणि हा आजची दुसरी दर्श वेळ आमवस्या. आजच्या दिवशी शेतकरी आपल्या मित्रपरिवारासमेत, कुटुंबासमेत शेतात येत असतो आणि आजच्या दिवशी सर्वजण शेतभोजनाचा, शिवार भोजनाचा आस्वाद घेतात, शेतात जेवण करण्यासाठी येतात. तर आज लातूर जिल्ह्यात प्रामुख्याने हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो व आजच्या सणाच्या दिवशी सर्वजण एकत्र येऊन जेवण करून आपण सर्वजण खूप मौज मजा मस्ती करतात. त्या आजच्या पवित्र सणाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो व थांबतो.
तर मंडळी, या सणाचा जे हे येते, पूजा येते, ती आपला ब्लॉगमध्ये एन्जॉय करा. चला.
त्यानंतर हे भावाने आरतीचं ताट आणि हे आंबिलाचे भांडी घेऊन निघाला पूजेच्या दिशेने, बघू शकता अशा प्रकारे. त्यानंतर मी आणि भाऊ निघालो खोपेच्या दिशेने, म्हणजे जिथं पाच पांडवाची पूजा केली जाते. इथे हे व्हिडिओ सिनेमॅटिकमध्ये शूट केला आहे, तर हे व्ह्यू एन्जॉय करा. चला. तर मंडळी, मोठ्या भावाने आणि वहिनीने मिळून पूजा केली, बघू शकता अशा प्रकारे पाच पांडवाची, म्हणजेच या खोपेमध्ये पाच पांडवाची म्हणजेच पंचमहाभूताची पूजा केली जाते, अशा प्रकारे बघू शकता.
जय देव रत्न खचित हारा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी हिरे जडित मुकुट.
आणि हा आमचा दादू शांतपणे पूजा ती बघत आहे, बघू शकता अशा प्रकारे. त्यानंतर मी आणि चैतन्यभाई बसलो जेवण्यासाठी, अशा प्रकारे बघू शकता. येथे भजी ते वाढलेले आहे. त्यानंतर बघू शकता अशा प्रकारे सगळेजण बसलो जेवायला. त्यानंतर ह्या ताटामध्ये मेनू बघू शकता, भजी, खीर, कांदा, मामट भात, भाकर, भात, त्यानंतर हे आंबील. तर मंडळी, आंबील हे एक प्रकारे मठ्ठ्यासारखेच असते, पण बनवण्याची पद्धत वेगळी असते आणि स्वाद पण थोडा वेगळा येतो. येथे ताकामध्ये ज्वारीचं पीठ ठेवून आणि त्याला आंबवतात, त्यामुळे आंबील हे अशा पद्धतीने वेगळा स्वाद येतो. तर मंडळी, हेळवस हा एक प्रकारे कर्नाटकी सण आहे, जो की निजामकालीन जो मराठवाडा होता त्याच्या अंडरमध्ये असल्यामुळे जो कर्नाटक साईडला मराठवाडा म्हणजेच धाराशिव, लातूर, बीड जे मराठवाड्यामध्ये येतात जिल्हा, ते त्यांच्या रूढी परंपरेनुसार तो रूढ झालेला आहे त्या त्या जिल्ह्यामध्ये. तर मंडळी, पाणी आणि आंबील शिंपडून होलगे होलगे पालीन पलगे म्हणतात, म्हणजे समृद्धी हो असं काय तर उच्चारतात. तर मंडळी, आपला व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.